Hi friends, welcome to Vidya's Fun and Food. आज आपण शिल्पकलेच्या दुनियेत म्हणजेच मार्कंडा येथील श्री मार्कंडेश्वर मंदिर समूहाला भेट देणार आहोत. अधिक सुंदर आणि मोहक अलंकार मार्कंडा देव येथील देवदेवतांनी अंगाखांद्यावर, गळ्यात, कमरेत, पायात, डोक्यावर आकर्षकरित्या धारण केलेले आपल्याला दिसतात. शृंगाराच्या बाबतीत येथील कलेची बरोबरी इतर कोणतेही स्थान या मंदिरातील सुरसुंदरींची बरोबरी करू शकत नाहीत, अशी येथील स्त्री रूपातील दुनिया आहे. अनेक प्रकारच्या अलंकारांची दुनिया आहे. अजोड आहे, कलापूर्ण आहे. हे सर्व प्रत्यक्षात बघितल्याशिवाय कळणारे नाही. तर या ठिकाणाला नक्की भेट द्या व याच्या विकास कार्यास प्रोत्साहन द्या. चला तर मग या मंदिराविषयी थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊयात. गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी हे तालुक्याचे ठिकाण. ह्या गावाजवळून वैनगंगा नदी उत्तरेकडे वळताना दिसते. या उत्तर वाहिनीच्या मध्यभागी पश्चिम तटावरील उंच खडकावर श्री मार्कंडेश्वर मंदिर समूह जगप्रसिद्ध वास्तुशिल्प म्हणून उभे आहे. येथील संपन्न कला विलास, यातून दिसणारा वैभवशाली इतिहास व दिव्य संस्कृतीची तत्कालीन उज्ज्वल परंपरा पाहून नतमस्तक व्हावे लागते. मंदिर शिल्पावर शंख, चक्र, स्वस्तिक व कमळ या रचनेचा उपयोग केलेला दिसून येतो. ही चिन्हे उत्कर्षाचे प्रतीक म्हणून मानण्यात येतात. वेदांच्या निर्मितीनंतर मंदिर शिल्पावर सूर्य, चंद्र, विष्णू, शिव, ब्रह्मा व कार्तिकेय यांच्या रचनेच्या नोंदी घेतल्याचे आढळते. मार्कंडादेव मंदिरावर सुद्धा या मूर्ती दिसतात. शैव पंथाची अनेक शिल्पे खोदलेली दिसतात. हे सर्व बघता येथील शतगुणांची ही भूमिसुंदरा राजवैभवाचा तोरा मिरवणारी होती हे सांगण्यासाठी आणखी अधिक पुराव्यांची गरज नाही. असा हा भारतीय कलेचा आत्मा आज दुरावस्थेत मार्कंडादेव येथे सापडलेला आहे. पुरातत्व विभागाच्या अठराशे सत्त्याण्णवच्या अहवालात लिहिले आहे की एकशे वीस वर्षापूर्वी मुख्य मंदिरावर वीज पडून मंदिराची फार मोठी हानी झाली होती. त्याची कशीबशी डागडुजी तत्कालीन कलाप्रिय रसिक गोंड राजाने केल्याचे इतिहासात नमूद आहे. एकोणवीसशे चोवीस पंचवीसच्या सुमारास भारतीय पुरातत्व विभागाने वार्षिक अहवालात मार्कंडादेव स्थळाची प्रथम नोंद घेतली. त्यावेळी पुरातत्व विभागात देऊळ समूहांची संख्या वीस असावी असे आढळले. प्रत्यक्षात दहा देवळे समूह दिसले. आज मात्र चारच देवळे काय ती सुस्थितीत दिसतात. मार्कंडेश्वराचे मुख्य मंदिर, दोन यमधर्म मंदिर, तीन मृकुंड ऋषी आणि चार शंकराचे मंदिर. बाकी उरलेली दहा मंदिरे आहेत. एकंदरीत साठ पासष्ट वर्षाच्या अवधीत बहुसंख्य मंदिरे दुरावस्थेत येऊन नष्टही झालीत. मुख्य मंदिरही नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. येथील लोकप्रतिनिधींनी याकडे संबंधित विभागाचे लक्ष वेधून घेणे आवश्यक आहे. या मंदिर समूहातील सर्वात मोठे आकर्षक मंदिर म्हणून मुख्य मंदिराचा उल्लेख करावा लागतो. या मंदिराचे बांधकाम चौकोनात आहे. संपूर्ण मंदिर जगतीपासून ते शिखरापर्यंत अत्यंत सुंदर नक्षी, कमानी व बेलबुटीने सजवलेले आहे. शिखराकडे जाणाऱ्या कोन रेषा निमुळत्या होत जाऊन कळसाजवळ नाहीशा होतात. मंदिर पूर्वाभिमुख असून दरवाजासमोर नंदीची योजना आहे. तसेच मंदिरास उत्तर व दक्षिण दिशेला एक एक दरवाजा आहे. या तिन्ही दिशांना पूर्वी पोर्च म्हणजेच अर्धमंडप होते, ते आज नष्ट झालेले दिसतात. भारतीय पुरातत्व विभागाने वार्षिक अहवालात एकोणीसशे चोवीस व पंचवीस साली याची प्रथम दखल घेतली. त्यावेळी त्यांना शिखर व मंडप नष्ट झाल्याचे दिसले. मूळ रचना नष्ट झाल्याने ती पूर्वी कशी असावी हे समजून घेणे तरी कठीण आहे. या मंदिरावर वीज पडल्यामुळे शिखर व मंडपाची फार मोठी हानी झाली व मंदिराची रचना बिघडली. मंदिराची डागडुजी तत्कालीन रसिक व कलेच्या चाहत्या गोंडराजाने केल्याचे नमूद आहे. मंदिरास पूर्वीचे रूप देण्याचा बराच प्रयत्न केलेला दिसतो, परंतु पूर्वीची शोभा येऊ शकली नाही. गर्भगृहानंतरचा भाग म्हणजे अंतराळ होय. तिथे काही स्थाने रिक्त दिसतात. पूर्वी तिथे मूर्तींची स्थापना होती, आज त्या तिथून काढून टाकण्यात आल्या असाव्यात. या देऊळ समूहातील शैव द्वारपालांची मूर्ती उत्तर भिंतीस उभी असलेली दिसते. तिथेच विरुद्ध बाजूस दुसऱ्या शैव द्वारपालाची मूर्ती होती. ती खंडित झाल्याने तिला तेथून काढून टाकण्यात आले. आज ती सभामंडपाच्या कोपऱ्यात पडलेली दिसते. यानंतरच्या भागास सभामंडप म्हणतात. मध्ये चौकोनी पीठावर उंच भाग आहे, त्यावर शिवाचे वाहन नंदीची स्थापना दिसते. या पीठाच्या चौकोनी किनारीच्या बाजूला हत्ती, घोडे, घोडेस्वार, माहूत यांची न संपणारी रांग कलेतील सुंदरतेला खुलविताना दिसते. सभामंडपात उजेड येण्यासाठी छताचे वर एका लोखंडी जाळीची योजना दिसते. पावसाचे पाणी देवालयात जमा होऊ नये यासाठी पूर्वी त्यावर प्लास्टिक लावले होते, ते नष्ट झाल्याने आज पावसाचे पाणी देवालयात जमा होत आहे. गर्भगृहात शिवलिंगाची म्हणजेच मार्कंडेयाची स्थापना समतल आहे. तेथील दाराच्या दोन्ही बाजू अत्यंत आकर्षक अशा नक्षीने घंटीच्या वलयात सुंदर सजवलेल्या दिसतात.
याच दरवाजावर मोठे शिल्पखंड लावलेले आहे, ते खंडित झालेले दिसते. त्यावरील आधारित बाकी सर्व शिल्प खंडित झालेले दिसतात. यावरून मुख्य मंदिर आता ढासळण्याच्या अवस्थेत आलेले आहे हे जाणवते. बाहेरील बाजूस दरवाजावर सूर्य, ब्रह्म, लक्ष्मी, सरस्वती आदी मूर्तींची रचना आपल्याला दिसते. दरवर्षी महाशिवरात्रीच्या पर्वावर श्री मार्कंडेश्वराची मोठी यात्रा भरते. येथील यात्रेला महाराष्ट्रातील, आंध्र प्रदेशातील लाखो भाविक यावेळी गर्दी करत असतात. असे असले तरी या पवित्र स्थळाची माहिती बहुसंख्य जनतेला नाही, ते अजूनही अपरिचित आहे. यात्रा संपेपर्यंत यात्रेकरूंच्या सोयीसाठी बस सेवा चंद्रपूर, मूल, सावली, गडचिरोली, चामोर्शी व ब्रह्मपुरी आदी ठिकाणाहून दिवस रात्र सुरू असते. मंदिराच्या दक्षिणेकडील पोर्चच्या ओट्याच्या दोन्ही बाजूस रामायण आणि महाभारताची कथा आपल्याला पाहायला मिळते. पश्चिमेस कृष्णासह पांडव दिसतात. तलावात लपून बसलेला दुर्योधन दिसतो. दुर्योधनाचे व भीमाचे गदायुद्ध झाले. दुर्योधनाची मांडी तुटलेली दिसते. हे युद्ध बलरामाच्या उपस्थितीत दाखवलेले दिसते. दक्षिण पोर्चच्या पूर्वेकडील बाजूस ओट्याच्या दोन्ही बाजूस किनारीखाली सीता सोनेरी हरिण बघताना दिसते. तिथे रामाने मारीचवध केलेला दिसतो. वेषांतरित रावण सीतेस भिक्षा मागताना दिसतो. दशमुखी रावणाचे प्रगट असे रूप आपल्याला दिसते. राम लक्ष्मण जटायू भेट दाखवलेली आहे. समुद्र पार करताना हनुमान दिसतो. वानरसेना व इंद्रजित यांचे युद्ध दाखवले आहे. अर्जुन व कर्णाचे युद्ध, कर्णाचा रथ भूमीत फसलेला दिसतो. अशा प्रकारे अनेक कलाकृती आपल्याला इथे पाहायला मिळतात. पूर्वेकडील शिखरांचा भाग अनेक प्राण्यांनी, नर्तकीने, देवदेवतांच्या रचनेने, हंस पक्ष्याच्या सुबक ओळींनी, नक्षींच्या फुलांनी, हत्ती, घोडे व लढायांनी भरलेले आहे. राजवैभवाच्या थाटाचे प्रसंग कलावंतांनी खोदलेले आहेत. वानरांचे मुक्त खेळ, हत्तीणीची प्रसूती, युद्धातील घोड्याच्या टाचेत सापडून तडपणारा वीर, एका शूर स्त्रीने घायाळ केलेला वराह पडताना दिसत असून पक्ष्याची शिकार बाणाच्या टोकावर घेऊन परतणारी शूर स्त्री, तसेच पक्ष्याचे पसरलेले पंख अति नवलाईचे वाटते. शिखराच्या उंच टोकावर नक्षी फुलांच्या वलयगोलात बाल मार्कंडेयाचे चित्र बघून वाटते ही स्मृती चिरंजीव झालेली आहे. येथील कलेचा व कल्पनेचा मागील इतिहास घेऊनच प्रत्येक मूर्ती आकाराला आल्याचे सत्य जाणवते.
या मंदिरात शिव पार्वतीचे विविध प्रकार दाखवण्याचा प्रयत्न झालेला दिसतो. मंदिराच्या बाह्यांगावर वृक्षिका, दिक्पाल, सुरसुंदरी, अप्सरा, व्याल, अनेक देवदेवता, तापसांच्या मूर्ती, पशुपक्षी व मित्रमूर्ती दाखवलेल्या दिसतात. या मूर्ती महाराष्ट्रात अद्वितीय ठराव्या अशा कलात्मकतेने खोदलेल्या दिसतात. प्रणयी शिल्पसुद्धा दिसतात, पण ते शिल्प इथे नसल्यागत आहेत. येथील देऊळ समूह व मुख्य मंदिराची तुलना तज्ज्ञ मध्य प्रदेशातील खजुराहो येथील कलेशी करतात. हे जरी खरे असले तरी संबंधित पुरातत्व खात्याचे याकडे फार दुर्लक्ष झालेले आहे. त्यामुळे मंदिराची स्थिती दिवसेंदिवस वाईट होत आहे. महाराष्ट्रातील या देवालयावर अन्याय होत आहे. मार्कंडादेव येथील हे कलावैभव सांस्कृतिक आहे. मंदिराचे बाह्यांग मनोज्ञ आहे, सुंदर आहे, मोहक आहे, आकर्षक झालेले आहे. त्यामुळे या मंदिराचे संवर्धन करणे गरजेचे आहे. मंदिराजवळच नष्ट झालेल्या ओट्यावर एका स्फटिकाचे शिवलिंग तोडफोड करून नष्ट केल्याचे दृष्टीस पडते. मुख्य मंदिराच्या दक्षिणेस लागून एक मंदिर होते. आज केवळ ओटाच दिसतो, तोही तीन फूट उंचीचा दिसतो. या परिसरात जिथे तिथे शिल्पकलेचे भग्न अवशेष दिसतात. गडचिरोली जिल्ह्यातील मार्कंडदेव येथील कलावैभव आंतरराष्ट्रीय दर्जाचे आहे. भारताच्या दक्षिणेस महाराष्ट्रातील कलावैभव अजिंठा वेरूळ आहे. उत्तरेस मध्य प्रदेशातील खजुराहो आहे आणि पूर्वेस ओरिसातील कोणार्क आहे आणि महाराष्ट्रातील मार्कंडादेव येथील कलावैभव भारताच्या मध्यभागी आहे. कलेची ही चार उत्तुंग शिखरे भारतीय कलेचा उच्च बिंदू गाठणारे आहेत. असे असता भारतीय स्वातंत्र्यातील पंच्याहत्तर वर्ष लोटूनही मार्कंडादेव येथील दुरावस्था थांबलेली नाही. हे कलाशिल्प उत्तरवाहिनी वैनगंगा नदीच्या पश्चिम तीरावर दिमाखाने उभे आहे. केंद्रीय पुरातत्व खात्याच्या हे देवालय अखत्यारीत असल्याचे नमूद असून त्याची देखभाल पुरातत्व खाते आपली माणसे नेमून राखण करीत आहे, परंतु त्याच्या सोयी सवलतीकडे फार दुर्लक्ष झालेले दिसते. मार्कंडा देवालयाची स्थिती अत्यंत चिंताजनक झालेली आहे. पुरातत्व खात्याने वेळीच खबरदारी घेतली नाही तर हे स्थापत्यशिल्प केव्हाही कोसळून जाईल अशी भीती आहे. तेव्हा पुरातत्व खात्याने याकडे लक्ष द्यावे अशी कळकळीची विनंती आहे. स्थान, महात्म्य आणि वास्तुकला वैभव यांची अनुपम देणगी लाभलेले मार्कंडा आता जगाच्या नकाशावर आले आहे. झाडीपट्टीतील जनजीवन समृद्ध करणारी लोकमाता वैनगंगा हिच्या तीरावर मार्कंडा वसले आहे.
दक्षिण वाहिनी वैनगंगा नेमकी याच ठिकाणी उत्तर वाहिनी झाल्यामुळे हे तीर्थक्षेत्र बनले आहे. मार्कंड्यास निसर्गाच्या सौंदर्याचे संरक्षण लाभलेले आहे. प्राचीन व ऐतिहासिक स्मारकांबद्दल अनास्था अथवा एकीकडे आत्यंतिक अभिमान व दुसरीकडे कमालीची उपेक्षा यांच्या कैचीत सापडलेले हे संरक्षित स्मारके लोकांपुढे आली पाहिजेत, त्यांचा प्रसार झाला पाहिजे, त्याच्याविषयी जगाला माहिती झाली पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्यामागचा माझा हा छोटासा उद्देश आहे. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि माझ्या विद्याज फन अँड फूड ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. हा व्हिडिओ संपूर्ण बघण्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. Thank you. धन्यवाद.